सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज महाशिवरात्री, सगळ्यात मोठी रात्र म्हणजे महाशिवरात्री. पूर्ण दिवस आजचा आपण पूजा किंवा आपण महादेवांची काही ना काहीतरी सेवा करतो. अगदी नाहीच झालं तरी पूर्ण दिवस आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तरी करतो. बघा, आजच्या दिवशी आपण पूर्ण दिवस जरी गेला तरी पण रात्रीच्या वेळेला तरी महादेवांची सेवा करायची, मात्र सेवा चुकवायची नाही. आजचा दिवस खूप मोठा दिवस असतो, त्यामुळे सेवा कोणीही चुकवू नये. तर बघा, आज संध्याकाळी ज्या वेळेला तुम्ही संध्याकाळी दिवा लावतील, तुम्ही ऑफिसमधून कधीही कितीही उशिराने या, परंतु आजचा जो उपाय आहे हा चुकूनही चुकवू नका. कारण बघा, हा जो दिव्याचा उपाय आहे ना, हा दिव्याचा उपाय आपण ज्या वेळेला दिवा लावतो आपल्या घरात त्यावेळेला अंधारातून प्रकाश दिसतो आणि त्यामुळे हा जो दिवा आहे हा आपल्याला वाट दाखवत असतो. आता हा दिवा आपल्याला कधी, कुठे आणि कसा लावायचा आहे अगदी व्यवस्थितपणे माहिती ऐकून घ्या आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना फटाफट शेअर करा, कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. संध्याकाळी आपल्याला ज्या वेळेला प्रदोष काळापासून, तुम्हाला आता थोडासा व्हिडिओ माझा लेट चालला आहे, पण अगदी प्रदोष काळापासून तुम्ही कधीही रात्री 11-12 वाजेपर्यंत तरी हा उपाय केला तरीही चालेल, कारण महाशिवरात्र रात्रही खूप महत्त्वाची आहे. कणकेचा एक दिवा तयार करायचा, जो कणिक गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात काही तेल तूप काही घालायचं नाही, मीठ काहीच घालायचं नाही. एक दिवा तयार करायचा, दिव्यात एक वात तयार करायची आणि त्यात तिळाचं तेल घालायचं. तिळाचंच तेल घाला, अगदीच नसेल तर देवघरात जे तुम्ही तेल वापरत असाल ते घाला. त्याचबरोबर हा दिवा तयार करून घेतला की हा दिवा आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचा आहे. छोट्याशा डिशमध्ये ठेवला तरीही चालेल किंवा तुम्ही त्याला दिव्याला एक छोटंसं आसन तयार करून घ्या तरीही चालेल. देवघरात दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना त्याच्यात अगदी चिमूटभर काळ्या रंगाचे तीळ, बघा आपल्याला ज्या वेळेला काळ्या रंगाचे तीळ वापरायचे असतात त्यावेळेला काळ्याच रंगाचे तीळ वापरायचे. आता बघा, आपल्याला ज्या वेळेला खूप आपल्या घरात दुःखात दुःख येतो, अगदी संकटात संकट येतो, त्यावेळेला काय होतं तर आपल्याला जो लागलेला पितृदोष असतो तो पितृदोष आपल्या घरात नेहमी आपल्याला आजार येतात, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, अशा खूपशा गोष्टी असतात. एकामागून एक अडचणी आपल्या घरात येत असतात. ह्या अडचणी दूर करायच्या असतील तर पितृदोष हा दूर झाला पाहिजे. आता चिमूटभर तीळ घालून आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करत असताना महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा प्रत्येकाने आपल्या घरात जेवढे सदस्य असतील त्या प्रत्येकाने नमस्कार करायचा दिव्याला आणि त्यानंतर आपला चेहरा त्या दिव्याच्या तेलात पाहायचा. आता प्रत्येकाने अगदी थोडा मोठाच दिवा करा, भरभरून तेल होता आणि व्यवस्थितपणे आपला चेहरा पाहून घ्या. प्रत्येकाने चेहरा पाहिला की हा दिवा उचलायचा आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या, आपण घरातून बाहेर निघत असताना डाव्या साईडला, आपण घरातून बाहेर निघत असताना डाव्या साईडला आणि घरात येताना उजव्या साईडला, अशा ठिकाणी हा उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावा.
बघा, हा दिवा तुम्ही कधीही कुठल्याही वेळेला लावू शकता. आता तुम्ही व्हिडिओ जरी 7ला तुमच्यापर्यंत पोहोचला किंवा 7:30ला पोहोचला किंवा रात्रीपर्यंत कधीही तुम्ही ज्या वेळेला पाहाल त्यावेळेला फटाफट हा उपाय करायचा. बघा, हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घरात जे काही संकट आहे ते दूर होतील. अंधाराकडून प्रकाशाकडे हा आपल्याला दिवा नेणार आहे. महादेवांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळणार आहे आणि त्याचबरोबर आपण जो दिवा लावला आहे तो दिवा अगदी विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि ह्या दिव्याची जी वात आहे ही पूर्वेलाच असेल किंवा अगदी दक्षिणेला होणार नाही याची काळजी घ्या. बाकी कुठल्याही ठिकाणी ह्याची वात असेल तरीही चालेल. व्यवस्थितपणे दिवा प्रज्वलित करा आणि हा उपाय करा. हा उपाय जरी छोटा असला तरी प्रत्येक इच्छा नक्कीच महादेव पूर्ण करणार आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.